पण आमदार निवडून आल्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं आभार, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
हं. काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून तुम्हाला आता? हे विद्यमान आमदार आहेत.
आता अपेक्षा काय, आता जुन्नर तालुक्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पुढे न्यायचं आहे. जो पर्यटनाचा डी पी आर तयार करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे, तिथून चार सर्किट्सनुसार डेव्हलपमेंट आपण चालू करतोय. एक ऐतिहासिक सर्किट आहे, एक नैसर्गिक आहे, एक आध्यात्मिक आहे आणि एक साहसी पर्यटनाचं आहे. त्याचं काम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर बिबटमुक्त हा तालुका होण्याकरता आपल्याला सरकारच्या माध्यमातून जे जे उपाययोजना करायचे आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून जे करायचे आहे ते पुढं वस्तुनिष्ठ आपण घेऊन जाऊन आजपर्यंत जे काही कार्य केले ते पुढं घेऊन जायचं आहे. या तालुक्याला दिवसा वीज मिळण्याकरता आपण आता जी काही कॅपॅसिटी वीज पुरवठ्याची आपल्या तालुक्यातली आहे, अनेक रस्ते, पाणीपुरवठ्याचे स्कीम जे आता चालू आहेत त्याच्यातल्या काही उणीवा असेल, त्रुटी असेल, ते फेर सर्वेक्षणाला गेलेले आहे, त्याला आपलं पुढे घेऊन जायचं आहे. विशेषतः आदिवासी डोंगर दऱ्यातला भाग मोठा आहे, तिथं पाणी पुरवठ्याचे स्कीमचं काम चालू आहे. त्या पाणी पुरवठ्याच्या स्कीमचं मेंटेनन्स आणि लाईट बिल हे आदिवासी भागातले गाव उचलू शकणार नाही, त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडून आपल्याला स्पेशल प्रोव्हिजन ही करावी लागणार आहे. असे अनेक कामं आहेत लोकहितासाठी, रोजगारासाठी आपलं पुढं घेऊन जायचं आहे. शिक्षणाने आपला तालुका समृद्ध आहे, तो पुढं घेऊन जाण्यासाठी त्यांच्या मनामध्ये जे मानस आहे की त्यांना अंतराळातली अभ्यास करणारी शाळा निर्माण करायची आहे, ती आपलं परिपूर्ण पद्धतीने पुढं घेऊन जाण्यासाठी आपलं असे काम आहे. ते काही आमदार होतात, पुढं बदलतील, अजूनही काय होईल, जुन्नरच्या लोकांचं हित याच्यामध्ये मागं पडणार नाही, ते अबाधित राहिलं पाहिजे आणि पुढं चांगल्या पद्धतीने ते कार्य करण्यासाठी आपण काम करणार.
काय सांगाल, अपेक्षा पूर्ण करणार का माजी आमदारांच्या?
बघा, लोकप्रतिनिधी आम्ही जे असतो ते जनतेचे सेवक असतो. आम्ही एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण करायला आमदार झालेलो नाही. आम्ही जनतेच्या अपेक्षा, जुन्नरचं हित, शिवभूमीची अस्मिता, महाराष्ट्राच्या पटलावर कोणत्याही परिस्थितीमध्ये जुन्नर तालुका हा मॉडेल तालुका व्हायला पाहिजे, विकासाचा सर्वात सर्व सर्व सर्वोत्कृष्ट ते शिखर व्हायला पाहिजे, या दृष्टीने आम्ही सगळी मंडळी प्रयत्न करतोय. त्या दृष्टीने मी आपल्याला एक गोष्ट आजच अनाऊन्स करतो. मी ते माझ्या मनामध्ये ही गोष्ट माझ्या घेतलेली होती की उद्या चार तारखे, परवा पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथ होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे, त्याची तयारी चालू झाली. उद्या चार वाजता, उद्या चार तारखेला मी सकाळी दहा वाजता अतुल शेठ बेनके यांच्या निवासस्थानी जाणार आहे. स्वतः सकाळी उद्या जाणार आहे.
किती वाजता?
त्याचं कारण सांगतो, तिथे त्यांच्याशी मला प्रशासकीय काही गोष्टीचा डायलॉग करायचा आहे, काही गोष्टी बोलायच्या आहेत, काही समजून घ्यायच्या आहेत. आणि जे काही कामं या तालुक्याची मागची राहिलेली आहे, रेंगाळलेली आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी मला अजून उलगडलेल्या नाही, त्या माहिती नाही, तर त्याच्यावर माहिती करून घ्यायच्या. बघा, मी तुम्हाला नेहमी एक गोष्ट सांगत असतो की कधीही सुसंवाद हा तालुक्याच्या आर्थिक मजबूतीकरणासाठी किंवा तालुक्याला पुढे नेण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आणि त्यासाठी मी उद्या सकाळी त्यांची सकाळी दहा वाजता त्यांच्या घरी निवासस्थानी भेट घेणार, त्यांच्या वडिलांच्या पण फोटोचं मी दर्शन घेणार. मी त्यांच्या वडिलांनाही माझ्या काळामध्ये भेटलो होतो ज्यावेळेला मी नागपूरच्या अधिवेशनात चाललो होतो. माझी परंपरा राहिलेली आहे की ज्या वेळेला एखादी गोष्ट हँडओव्हर करून घ्यायची असेल तेव्हा एखाद्या गोष्टीची समजा तिकडून इकडे समजा एखादा खातेपलट होत असताना खातेपलट होत असताना जी जबाबदारी आहे ती जबाबदारी एकमेकांना समजून घेऊनच ती करावी लागेल. त्यामुळे माझ्या मनामध्ये कुठल्या पद्धतीची अशी भावना जी आहे ती अतिशय म्हणजे सकारात्मक आहे की आपल्याला त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्याशी एकदा बोलवून त्या तो हा एक संस्काराचा गाभा जो आहे तो आपण समाजामध्ये प्रेरित करून ठेवला पाहिजे, त्याच्यासाठी आपण ठाम असलं पाहिजे. आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर हे सांगतो की मी साहेबांची भेट घ्यायला जाणारच आहे. आम्ही चर्चा काही गोष्टी करणारच आहोत, बोलणारे आहोत. कारण हा तालुका तसा बाकी इतर तालुक्यापेक्षा फार वेगळा तालुका आहे. या तालुक्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वर्षातून एकदा येतात, म्हणून याला फार मोठा राजशिष्टाचार आहे.